नमस्कार, मी महिमा, स्वागत आहे तुमचं माझ्या रेसिपीमध्ये. तर मैत्रिणींनो, आपण तुळजापूरला गेल्यानंतर येरमाळा इथे देवीचं दर्शन घेण्यासाठी नक्कीच जातो. तर येरमाळा हे गाव देवीसाठी प्रसिद्ध आहेच, पण तितकेच इथे स्पेशल मच्छी फ्राय पण प्रसिद्ध आहेत. तर तुम्ही इथे कधी मच्छी फ्राय खाल्लेत का, तर हे मला कमेंट करून सांगा. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे येरमाळा स्पेशल मच्छी फ्राय. तर इथे मी अर्धी वाटी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे, पाऊण वाटी खोबऱ्याचा किस, एक चमचा धनेपूड, लाल तिखट, गरम मसाला, हळद, चवीनुसार मीठ आणि इथे अर्धा चमचा लिंबाचा रस घेतलेला आहे. तर इथे मी पाऊण किलो मासे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. तर सगळ्यात पहिल्यांदा त्यामध्ये लिंबाचा रस टाकला. आता इथे पाव चमचा हळद. आपण हे मच्छी फ्राय करणार आहोत, तर इथे आपलं आपण तीन स्टेप मध्ये याची प्रोसेस असते. तर पहिली स्टेप आहे, तर इथे मी चवीनुसार लाल तिखट टाकलं आणि मीठ, थोडंसं धने पावडर, थोडासा गरम मसाला पाव चमचा आणि हे आपण छान मिक्स करून घेऊ. सगळ्या पिसांना हळद मीठ सगळं लागेल असं मिक्स करून घ्यायचं. तर इथे तुम्ही बघू शकता मिक्स करून झालेलं आहे. तर आता मी इथे एक ते दीड चमचा बेसन पीठ टाकते आणि त्यामध्येच एक ते दीड चमचा कॉर्नफ्लॉवर. आता हे छान मिक्स करून घेऊ. हे बघा, अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं. लाल तिखट मीठ आ आधी सर्वात पहिल्यांदा ते लावून घ्यायचं आणि त्यानंतर बेसन पीठ ते लावायचं, की जेणेकरून हळद आणि मीठ तिखट पीसच्या आतपर्यंत जातं. तर इथे छान मिक्स करून झालेलं आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता, अशा प्रकारे सगळ्या पिसांना लावून घ्यायचं. आता यावर ताट ठेवून याला पाच ते दहा मिनिट साईडला ठेवून देऊ. तर इथे मी एका टोपल्यामध्ये, छोटं टोपलं आहे, तर त्यामध्ये मी राहिलेलं कॉर्नफ्लॉवर सगळं घ्यायचं. तर आता आपण इथं पेस्ट करणार आहोत, तर त्यासाठी मी इथं कॉर्नफ्लॉवर घेतलं. आता त्यामध्ये दोन मोठे चमचे बेसन पीठ, राहिलेला खोबऱ्याचा किस, त्यामधला पण मी साधारण दोन अडीच चमचे टाकले. आपल्याला आणखीन लागणार आहे पुढे. इथे पाव चमचा हळद, एक चमचा लाल तिखट. तर इथे मी रंगासाठी लाल तिखट एक वापरले आणि चवीसाठी एक वापरलेले. तर इथे एक चमचा रंगासाठी लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धने पावडर आणि चवीनुसार मीठ. हे सगळे पदार्थ आपण कोरडेच मिक्स करून घेऊ. मिक्स करून झालं की त्यामध्ये पाणी टाकून त्याची पेस्ट बनवून घ्यायची. हे बघा, अशा प्रकारे पाणी टाकायचं आणि मिक्स करून घ्यायचं आहे. येरमाळाची स्पेशल मच्छी फ्राय कुणी कुणी खाल्लेली आहे तर हे मला कमेंट करून सांगा. तर ही मच्छी फ्राय बनवायला बऱ्याच गृहिणींना अवघड जातं, तर तुम्ही अशा टिप्स फॉलो करून बनवा. तर अशा प्रकारे पेस्ट बनवून घ्यायची, जास्त पातळही नाही आणि जास्त घट्ट पण नाही. तर इथे मी पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवलं आणि आपण जे माशाचे पीस बाजूला ठेवले होते तर ते ह्या पेस्टमध्ये टाकून त्याला दोन्ही साईडनं चांगलं हे मिश्रण लावून घ्यायचं. आणि मंद गॅसवर तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं तर त्या त्या तेलामध्ये टाकून द्यायचं. अशा प्रकारे जास्त घट्ट पण करायचं नाही, नाहीतर हे बेसन पीठ आणि कॉर्नफ्लॉवरचं सारण जास्त जास्त कोटिंग त्याला होतं. इथे मी एक वेळेस चार पीस टाकून घेतले आणि याला फुल गॅस करायचा, मोठा गॅस करायचा आणि तळून घ्यायचं. एक टिप्स नेहमी लक्षात ठेवायची की मासे तळताना कमी गॅस करायचा नाही, नाहीतर ते आतमध्ये चिवट होतात. तर इथे मी फुल गॅस केलेला आहे आणि दोन्ही साईडनं मासे खरपूस तळून घ्यायचे. नंतर मी बारीक गॅस करून पण त्याला खरपूस तळून घेतलं. हे बघा अशा प्रकारे. आता छान तळल्यानंतर याला साईडला प्लेटमध्ये काढून घेऊ.
तर ही मच्छी फ्राय बनवायची दुसरी प्रोसेस झाली. आता यामध्ये आपण जे तेल फ्राय करून घेतलं तर त्यामध्ये आणखीन राहिलेले पीस टाकून घेऊ आणि ते पण छान खरपूस होईपर्यंत तळून घेऊ. तर इथे छान पीस तळून झालेले आहेत, मी हे पण काढून घेते. तर हे तेल फ्राय केलं तर तेच तेल मी पूर्णपणे थंड करून घ्यायचं. आपल्याला यामध्ये कोरडे मसाले वापरायचे, त्यामुळे तर इथे लाल तिखट, धने पावडर, अर्धा चमचा गरम मसाला हे छान तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं. तेल जर आपण आहे तसंच गरम ठेवलं तर हे मसाले करपू शकतात, त्यामुळे तेल पूर्णपणे गार करायचं आणि त्यामध्ये नंतर मसाले टाकायचे. तर इथे मी एक ते दीड चमचा खोबऱ्याचा किस टाकलेला आहे. आता याला पण छान परतून घेऊ. मंद गॅसवरच हे पूर्ण तळून घ्यायचं. आता त्यामध्ये टोमॅटोचे उभे काप करून घेतलेले आहेत, तर ते एक मिनिट फ्राय करायचे. ते जास्त पण वेळ फ्राय करायचे नाही, नाहीतर टोमॅटो मऊ होतात. आपल्याला टोमॅटो मऊ होऊ द्यायचे नाहीत. आता त्यामध्ये आपण जे फ्राय केलेले पीस आहेत तर ते लगेच टाकून घेऊ. तुम्ही अशा प्रकारे रेसिपी करून बघा, कमीत कमी वेळेत मच्छी फ्राय बनवून तयार होतात आणि खायला पण तेवढेच टेस्टी लागतात. आता दोन्ही साईडनं छान परतून घेऊ. तर तयार झाले आहेत आपले येरमाळा स्पेशल मच्छी फ्राय. तर माझी रेसिपी आवडली असेल तर मला कमेंट करून सांगा आणि जर कुणी नवीन असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.